ग्राम शेंडा कोयलारी येथे समाधान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार मंडळ शेंडा येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर दिनांक वीस जून रोजी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून वरुणकुमार सहारे, उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोरगाव, उद्घाटक म्हणून राजकुमार बडोले आमदार, माजी सामाजिक न्यायमंत्री यांची प्रमुख उपस्थितीत पार पडले तथा इंद्रायणी गोमासे तहसीलदार सडक अर्जुनी, विशेष अतिथी चेतन वडगाये पंचायत समिती सभापती सडक अर्जुनी, अल्लाउद्दीन राजानी पंचायत समिती सदस्य, डॉक्टर संजय गौतमवार मुख्याध्यापक शासकीय आश्रमशाळा शेंडा, निशिकांत कोडापे एकात्मिक आदिवासी विभाग देवरी, पाठकसाहेब कृषी अधिकारी सडक अर्जुनी, प्रशांत शहारे सामाजिक कार्यकर्ता, वामन लांजेवार शेंडा परिसरातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये विशेष करून शेंडा जिल्हा परिषद क्षेत्रातील गोपाळ समाजातील लोकांना जातीचे दाखले वितरित करण्यात आले. ग्रामीण भागात सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी आणि महिला यांना रहिवासी व उत्पन्न तसेच जातीचे दाखले आणि राशन कार्ड वाटप, सामाजिक लाभाच्या योजना, संजय गांधी निराधार योजना, पी एम किसान योजना, ॲग्रीस्टॅक, कृषी विभागाच्या योजना, उमेद योजना इत्यादी महसूल विभागाशी संबंधित विविध प्रमाणपत्राचे वाटप व जनतेच्या तक्रारी निकालात काढण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यू डी रांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रवीण तळेगावकर यांनी केले. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.